आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
तुमच्या बँकेत आठ तोळे सोने ठेवतो म्हणत दोघांनी चक्क बँकेच्या अधिकाऱ्याला घातला तीन लाखांचा गंडा. बँकेत सोने तारण करणार असून सोनाराकडून सोने सोडवून आणण्यासाठी तात्पुरते तीन लाख रुपये उसने द्या असे म्हणून दोघांनी ॲक्सिस बँकेच्या अधिकाऱ्याची फसवणूक केली. ही घटना तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा चाळीसच्या दरम्यान चौंडेश्वरी मंदिरासमोर कोष्टी गल्ली, सांगोला येथे घडली असून हर्षद पाटील दत्तनगर व आणखी एक इसम असे दोघांविरुद्ध पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतचे वृत्त असे की किरण बाळासो भोसले, राहणार वाकी शिवणे, तालुका सांगोला हे ॲक्सिस बँकेमध्ये सोने तारण कन्सल्टिंग ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. याच बँकेत सचिन तात्यासो रोकडे, राहणार बार्डी, तालुका पंढरपूर हे बी एल ओ म्हणून काम करतात. तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता रोकडे हे हर्षद पाटील दत्तनगर सांगोला व आणखी एका इसमास घेऊन यांना सोने तारण करायचे आहे, त्यांना माहिती द्या असे म्हणून सोने तारण कन्सल्टिंग ऑफिसर भोसले यांच्याकडे घेऊन आले. यावेळी हर्षद पाटील यांनी भोसले यांना विश्वासात घेऊन मी द्रौपदी ज्वेलर्स चौंडेश्वरी देवीच्या मंदिरासमोर सांगोला येथे माझे स्वतःचे आठ तोळे सोने तारण ठेवले असून ते मला तेथून सोडवून घेऊन तुमच्या बँकेत सोने तारण कर्ज प्रकरण करायचे असे सांगून विश्वासात घेतले. मला तीन लाख ॲडजस्ट करून दिल्यास मी द्रौपदी ज्वेलर्स येथे तारण म्हणून ठेवलेले माझे सोने सोडवून घेऊन तुमच्या बँकेत सोने तारण कर्ज प्रकरण करतो असे सांगितले. त्यावेळी भोसलेने स्वतःजवळचे दीड लाख रुपये व बी एल ओ सचिन रोकडे यांच्याकडून दीड लाख रुपये घेऊन हर्षल पाटील यास देत सोबत एक इसम त्यांच्या मोटरसायकलवर व भोसले स्वतः त्यांच्या मोटरसायकलवर असे मिळून सोने द्रौपदी ज्वेलर्स येथे सकाळी अकरा चाळीस वाजता गेले. दरम्यान हर्षद पाटील यांनी भोसले यांना तुम्हाला दुकानदार ओळखेल, पैसे माझ्याकडे द्या, मी लगेच सोडवून घेऊन येतो असे सांगून दोघेजण दुकानात गेले. त्यानंतर दोनच मिनिटात दोघेही दुकानाबाहेर आले व मोटरसायकलवरती बसून वेगात मणेरी चौकाच्या दिशेने पळून गेले.